येळकोट येळकोट.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन ब्लॉगमध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रा चंपाषष्ठीच्या निमित्ताने भरीत असते. त्याचं औचित्य साधून आम्ही सुद्धा आमच्या पिंपळगाव नगरीमध्ये श्री खंडोबांचं खूप मोठं भंडारा करीत असतो. या भंडाऱ्यामध्ये विशेषतः कोणते कोणते कार्यक्रम आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, आता स्वयंपाक तयार झाला आहे. पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केली आहे. सर्वप्रथम आपण खंडोबाचं दर्शन करूया. हे आहे खंडोबाचं मंदिर. खंडोबा मंदिरापासून ते मारुती मंदिरापर्यंत आमची दिंडी निघाली होती. मित्रांनो, टाळ मृदंगाचा गजर चालू होता. त्यात छोटे छोटे मुलं भगवा पताका घेऊन चालत होते. सर्व भाविक भक्त मारुतीच्या मंदिरामध्ये जातात. मारुतीला प्रदक्षिणा घालून ते अर्धा तास तिथेच भजन करीत बसतात. तोपर्यंत मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जातो. पांडुरंगाची आरती करून पांडुरंगाला नैवेद्य दाखवून मी परत खंडोबाच्या मंदिराकडे आलो आहे. खंडोबापाशी सर्व भाविक भक्तांची गर्दी झाली होती. सर्व महिला वर्ग नैवेद्याचं ताट घेऊन तयारच होते. भजनी मंडळी भजन करीत आहेत. खंडोबाचे पुजारी म्हणजे मेत्री यांना दस्ती टोपी देऊन यांचं आहेर करण्यात आलं आहे. मग लगेचच खंडोबाची आरती चालू झाली. आरतीसाठी भाविकांची खूपच गर्दी जमली होती. आरतीसाठी बाहेर गावून सुद्धा काही पाहुणे मंडळी आले होते बरं का. आरतीमध्ये सिद्धार्थ लोणेकर हा खूप छान प्रकारे पखवाज वाजत होता.
येळकोट येळकोट. सदानंदाचा.
महाआरती झाली म्हणजे लगेचच जेवणाची तयारी चालू झाली आहे. सर्व वाडेकरी वाढण्यासाठी भात वरण काढून घेतात. भात वरण काढून झाल्यावरती जेवायची पहिली पंगत बसवण्यात आली आहे. मित्रांनो, पिंपळगाव हे खरंच खूप धार्मिक गाव आहे. आमच्या गावामध्ये कमीत कमी वर्षामधून 20 ते 25 वेळेस भंडारा होत असतो. दर अमावस्याला बाळूमामाचा भंडारा असतो. द्वादशीच्या दिवशी पंधरवडी असते. रामनवमी, हनुमान जयंती, गोकुळाष्टमी तसेच मार्कंडेय जयंती, बसवेश्वर जयंती, गणेश उत्सव, दुर्गा उत्सव तसेच हरिनाम सप्ताह असो किंवा शिवनाम सप्ताह असो, भंडारा होत असतो. आमच्या गावामध्ये कुठलाही भंडारा असो, जाती जातीमध्ये भेद न करता सर्वजण एकत्र मिळून भंडारा करीत असतात. हा खंडोबाचा भंडारा आहे. या भंडाऱ्यामध्ये सर्वजण आनंदाने प्रसाद ग्रहण करीत आहेत. खंडोबा म्हणजे साक्षात महादेवाचे अवतार आहेत. आपण सर्व देवांना आपापल्या जातीमध्ये वाटून घेतलो आहे, परंतु कुठलेही देव कुठल्याही जातीपुरतेच मर्यादित नाही. बाळूमामा असो, खंडोबा असो किंवा बिरुदेव असो, ते सुद्धा शिवाचेच अवतार आहे. आपण जर शिवाचे भक्त असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.